Leather world, genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची 100% गॅरंटी. पत्ता: अहमदनगर, बंगलो नंबर 4, BSNL office पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक 9604327863. छत्रपती संभाजीनगर, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, छत्रपती संभाजीनगर. संपर्क क्रमांक 9284146554.
उस्मानाबाद Dharashiv Lok Sabha मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार महायुतीचे अर्चना राणा जगजितसिंह पाटील विकासाच्या मुद्द्यावर निवडून द्यावं, असंख्य महिलांचे प्रतिसाद या ठिकाणी येत आहेत.
लोकसभा मतदारसंघामध्ये जे आहे महिलांची शक्ती वाढताना पाहायला मिळते. अर्चनाताई पाटील यांच्या प्रचारादरम्यान अनेक असंख्य महिला या ठिकाणी उपस्थित राहिलेत. मला सांगा, अर्चना पाटील यांना काय निवडून द्यायचं असं वाटतं?
ताईचं काम पाहिलं तर ताई म्हणजे आम्हाला आमच्याच कुटुंबातली एक व्यक्ती वाटते. ताई म्हणजे हक्काचं, म्हणजे माहेरातली एखादी आपली मोठी बहीण जशी आहे ना, तशी ताई आमच्या पाठीमागे पहिल्यापासूनच भक्कमपणे उभा राहतात. आणि ताईंना कुठल्याही समस्येचं म्हणजे समस्या सांगायला कधी संकोच वाटत नाही. त्याच्यामुळे ताई ही आमच्या हक्काची ताई आणि ताई ह्या बहुमताने निवडून येणार आणि खासदार होणार 100% म्हणजे सत्यच आहे. आणि तुळजापूरच्या आपल्या देवीने महिलेसाठी कौल दिला. कित्येक वर्षांनी खासदारकीचं तिकीट आज महिलेसाठी आहे, म्हणजेच नक्कीच देवीच्या मनात सुद्धा आहे की आपली एक महिला भगिनी खासदार म्हणून दिल्लीत राहणारच आहे.
का निवडून द्यावं असं वाटतं ताईला?
ताईने अगोदर पण गोरगरिबाचे बरेच कामं केलेले आहेत, दादाने बी केले. जसं ती झरा वाहतो तशा निधी ही योजना आणलीत आणि शेर भरून लवंडते तशा निधी आणलेत दादानी. 1 कोटी 54 लाख निधी आणलेत कोटी. तरी दादा पण ते पण इतकं गोरगरिबासाठी कामं केलेत. आता ताईने बरंच काही सांगितलेलं आहे, हे सगळं सत्य आहे. आणि आम्हाला एकच वाटतं की महिलांसाठी ताई येणं ही गरजेचं आहे. आज ताई काय म्हणले आपल्याला, आम्ही पंतप्रधानापर्यंत पोहोचू आणि दादांना उजवा हात एक आहे, ती डावा हात मिळाला म्हणजे दादांना सुद्धा बळ आलं आणि ताई ह्या दोघांनी मिळून आपल्याला हां.
विकासाच्या मुद्द्यावरती अर्चनाताई यांना निवडून द्यावं अशी आशा या ठिकाणी व्यक्त केली जात आहे. का निवडून द्यावं वाटतं इकडे?
ताई सगळ्याचे आईवडिलासारखं त्यांनी कर्तव्य पार पाडते, ती सगळ्यांना हाताला धरून पुढं घेऊन जाते ती. ते आमच्यासाठी खूप अभिमानाच्या गोष्टी आहेत त्या. त्यांना सगळ्यांनी सगळ्याचं मत करून त्यांनी निवडून आणून देणं त्यांना हेच आहे. म्हणून आमच्याकडून पण अपेक्षा आहे की ताई निवडून यावं आणि आम्हाला सगळ्यांना पुढं घेऊन जावं त्यांनी, आमच्याकडून हे.
काय अपेक्षा आहेत ताईकडून तुमच्या?
ताई या स्त्री आहेत, महिला आहेत, आई आहेत व बहीण आहेत मोठी, मग सगळं काही ताई आहेत आणि सगळ्या महिलासाठी ताई काम करतात. मला आम्ही पण एक महिलाच आहेत म्हणून भरभरून आम्ही ताईला लहुजी शक्ती सेनेकडून.
अर्चनाताई काय निवडून यावं असं?
अर्चनाताई महिलांसाठी इतकं काम करतात की अर्चनाताई असं कुठल्याच आमदारची बायको असं सगळ्या पब्लिकमध्ये उतरून सगळ्या महिलांसाठी काम करतात आणि सगळ्यांना आपल्या मैत्रिणीसारखं प्रोत्साहन करतात. त्यासाठी अर्चनाताई निवडून यावं.
अर्चनाताईचं काय कार्य चांगलं आहे?
अर्चनाताईंनी महिलांसाठी सहलीला घेऊन गेल्या, देवदर्शन चांगलं म्हणजे एकही रुपया न खर्च करता देवदर्शन आणि विशेष म्हणजे महिलांना उद्योग मिळवून देण्यासाठी त्यांनी हिरकणी हा महोत्सव भरवला आणि त्याच्यात बरेच महिलांना 5-6 दिवसात कोणी कोणी लाख रुपयाचा बिझनेस केला तर कोणी कोणी 10-20 म्हणजे ज्याला काहीच बिझनेस करायचं माहिती नव्हतं त्यांनी अर्चनाताईमुळेच हे सर्व करू शकले. आणि ज्या महिलांना म्हणजे पुढं काही करायचं आहे आणि त्यांना क्षेत्रच नव्हतं तर काय करायचं कसं करायचं याचा खूप मोठा प्रश्न पडत होता. पण ताईंनी ज्यावेळेस हिरकणी महोत्सव भरवला त्यावेळेस आम्हाला पण जाऊन तिथं की आपण चांगलं काहीतरी पुढं करू शकतो बाबा. आणि विशेष म्हणजे बंजारासाठी, आम्ही बंजारा समाजाचे आहोत आणि बंजारासाठी ताईंनी हे खासदारकीचं तिकीट असो नसो त्यांनी मला पर्सनली सांगितलं की तुझ्या जेवढ्या महिला आहेत बंजारा समाजाच्या त्यातल्या मला 30 महिला दे, चांगल्या ट्रेन करू आणि त्यांच्यासाठी बिझनेस आपण चांगला वाढवू आणि विशेष म्हणजे गुजरातला पाठवू, त्यांच्याकडनं आपण ट्रेनिंग चांगलं घेऊ आणि आमची जी हस्तकला आहे त्याच्यासाठी त्यांनी चांगलं म्हणजे आम्हाला पुढं मार्केट मिळावं याच्यासाठी ताईंनी अगोदरच सांगितलं. आणि त्यांनी खासदार जर झाल्या तर आमचं म्हणजे पुढं तर काही सांगायची गरजच नाही आणि 100% अर्चनाताईला आमच्या समाजाकडनं 100% मतदान मिळेल आणि पुढं भावी खासदार आमच्या अर्चनाताईच राहतील, फिक्स खासदार अर्चनाताई.
भावी खासदार अर्चना पाटीलच हे असतील अशी आशा एकंदरीत व्यक्त केली जात आहे. मला सांगा, अर्चना पाटील खासदार व्हावं असं का वाटते तुम्हाला?
100% अर्चनाताई खासदार व्हावं, चांगलं चांगलं काम करतात म्हणून खासदार.
काय एकंदरीत कार्य चालेल, काय कार्य चालेल?
बंजारासाठी तर एक नंबर काम करते, तांडोतांड.
ताई निवड़ के आएंगे, हमारे काम करेंगे और हम सब उनको हमारा पाठिंबा देंगे.
काय ताई निवडून यावं असं वाटतं आपल्याला?
ताई तर निवडून यावंच लागेल, दुसऱ्याला का निवडून द्यायचं? आमची एवढी हक्काची महिला, आम्ही 2006 पासून ताईसोबत आहोत. ताई प्रत्येक महिलेला, प्रत्येक कुटुंबाला, कुटुंबातल्या प्रत्येक व्यक्तीला वेळ देतात ताई आणि दादा. आणि कुठली महिला, कुठल्या राजघराण्यातली महिला आम्हाला कुठली ओळखसुद्धा नाही, परंतु प्रत्येक घराला ताईंनी ओळख दिलेला आहे. माझा अनुभव आहे, मी माझी नगराध्यक्ष होते 2010ला, मी नगराध्यक्ष होते. पहिल्यांदा मी नळदुर्गला अर्चना ताईला इथं आणले होते, कार्यक्रम मोठा घेतला होता हळदी कुंकवाचा वगैरे. ताईंनी प्रत्येक बाईची ओळख ठेवलेली आहे, प्रत्येक घरातली ओळख ठेवलेली आहे, प्रत्येक मुलाचा विकास करेल अशी अपेक्षा आहे ताईकडून. आणि अगोदर
शहराचा विकास व्हावा अशी काय अपेक्षा ताईकडून आहे तुम्हाला?
शहराचा विकास म्हणजे मुलाबाळांना पुढील भावी पिढीला जे काम धंदा उद्योग जे मिळेल तेच विकास. पाणी हे तर चालूच राहणार आहे, रोड रस्ते ते काय MIDC झाली किंवा काही उद्योगधंदे किंवा काल कॉलेज वगैरे, आत्ता ताईंनी आपल्याला शब्द दिला आहे कॉलेज वगैरे काढणार, तर ते झालं तर पुढे चालून पुढच्या पिढीला उपयोगच होईल, हा असं माझं मत आहे.
धन्यवाद.